नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. फुलंब्री तालुक्यातील वाघोळा येथे श्री मणिरत्नेश्वर महादेव मंदिरात भारतातील दुसरी पारदर्शी स्फटिक शिवलिंगाची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली आहे. भारतामध्ये जम्मू काश्मीर येथील रामेश्वर मंदिरात पहिली पारदर्शी स्फटिक शिवलिंग स्थापन करण्यात आले. त्यानंतर महाराष्ट्रातील छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री तालुक्यात वाघोळा या ठिकाणी हे दुसऱ्या क्रमांकाचे शिवलिंग स्थापन करण्यात आले. या ठिकाणी मागील 7 दिवसांपासून प्राणप्रतिष्ठा सोहळा सुरू होता. रविवार रोजी महायज्ञाची सांगता करीत या मंदिराचा प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न झाला. वाघोळा येथील गायत्री आश्रमाचे महंत श्री स्वामी विशुद्धानंद तीर्थ यांना आमचे प्रतिनिधी जगदीश बलांडे आणि संपादक प्रवीण एखंडे यांनी या शिवलिंग विषयी विचारलेली माहिती आपण पाहूयात.
संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री तालुक्यातील वाघोळा या ठिकाणी श्री मणिरत्नेश्वर महादेव रुद्र स्वाकार महायज्ञ व स्फटिक शिवलिंग प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त आज या ठिकाणी मोठा असा जय्यत असा सोहळा संपन्न झालेला आहे. भारतातील पारदर्शी स्फटिक म्हणून हे दुसऱ्या क्रमांकाचं शिवलिंग या ठिकाणी प्राणप्रतिष्ठित करण्यात आलं आहे. आपल्यासोबत स्वतः स्वामीजी, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. स्वामीजी, भारतातील हे दुसरं पारदर्शी स्फटिक शिवलिंग आहे, काय सांगाल या शिवलिंगाचे वैशिष्ट्य काय आहे आणि 7 दिवसापासून हा जो महायज्ञ या ठिकाणी सुरू होता, कशा प्रकारे हा कार्यक्रम संपन्न झाला याबद्दल सांगा.
हा जो कार्यक्रम आहे हा रुद्र मणिरत्नेश्वर महादेव रुद्र स्वाहाकार यज्ञ आणि स्फटिक शिवलिंगाची प्राणप्रतिष्ठा. स्फटिक हा शुक्राचा उपरत्न किंवा हिऱ्याचा उपरत्न मानला जातो. मनुष्याच्या जीवनामध्ये ग्रहाची जर उलथापालथ झाली तर मनुष्याला बऱ्याच संकटाला सामना करावा लागतो आणि म्हणून या साऱ्या ग्रहाची शांती शुक्र करत असतो. म्हणून या ठिकाणी आपण हे स्फटिक शिवलिंग स्थापन केलं. भारतामध्ये फक्त जम्मू काश्मीरमध्ये एवढं पारदर्शी शिवलिंग आहे, यानंतर तुम्हाला कुठेही दिसणार नाही. आणि आपण या ठिकाणी दुसरं स्थापित केलं. यानंतर या स्फटिक शिवलिंगाला बसवण्याकरता आपण खाली जे पिंड आहे, तांब, पितळ, सोनं, चांदी आणि जस्ता अशी 1 टनाची पिंड बनवली. यामुळं नवग्रहाची शांती आणि अन्य जी माणसाच्या मनामध्ये व्यथा आहे ती पण दूर या आणि शिवलिंगाच्या दर्शनानं होते आणि म्हणून या ठिकाणी आपण हे शिवलिंग स्थापन केलं. धन्यवाद.
नक्कीच 7 दिवस या ठिकाणी कार्यक्रम पार पडले, यामध्ये कशा कशा समावेश होता आणि कुठल्या प्रकारचे धार्मिक कार्य या ठिकाणी संपन्न झाले?
या ठिकाणी धार्मिक कार्य करत असताना जे आपण सकाळ संध्याकाळ, सकाळी कीर्तन, संध्याकाळी कीर्तन, दुपारी कथा. जसं दिवस निघल्यापासून म्हणजे 4 वाजेपासून तर रात्री 9 वाजेपर्यंत हा कार्यक्रम चालत होता. सकाळी 4 वाजेपासून तर 6 वाजेपर्यंत काकडा, 6 वाजेच्या पासून तर 9 वाजेपर्यंत ज्ञानेश्वरी पारायण, त्याच्यानंतर 9 वाजेपासून तर 11 वाजेपर्यंत कीर्तन, 11 वाजेपासून तर 2 वाजेपर्यंत या ठिकाणी शिवलीला अमृत पारायण आणि शिवलीला अमृत पारायणाच्या नंतर भागवत कथा, 2 ते 6 या दरम्यान भागवत कथा आणि भागवत कथेच्या नंतर हरिपाठ, हरिपाठाच्या नंतर पुन्हा संध्याकाळी हरिकीर्तन. तेव्हा असा हा रात 7 दिवस हा जो कार्यक्रम आहे तो असा या ठिकाणी या प्रकारे चालू होता.
नक्कीच, तर आपण बघितलं भारतातील ही दुसऱ्या नंबरची पारदर्शी स्फटिक शिवलिंग असून पहिल्या क्रमांकाचे जम्मू काश्मीरमध्ये प्राणप्रतिष्ठित झाले आहे. जगातील सर्वात मोठे शिवलिंग हे त्या ठिकाणी स्थापन करण्यात आलं आहे. त्यानंतर दुसऱ्यांदा म्हणजे महाराष्ट्रातील छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री तालुक्यातील वाघोळा या आपल्या जन्मभूमी कर्मभूमीमध्ये स्थापन झालेलं आहे. PJ Marathi न्यूजसाठी प्रतिनिधी जगदीश बलांडे सहप्रतिनिधी प्रवीण एखांडे, PJ Marathi news, Chhatrapati Sambhajinagar.
ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी PJ Marathi news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.